तर तेही काम आम्ही करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जसं मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल.
सर, मदतीची मागणी अशी होते, मात्र पंचनामे करणं सध्या शक्य नाही, सगळं पाण्याखाली आहे आणि किमान 6-7 दिवस शक्य नाही. ही मदतीची किमया घडणार कशी?
नाही, असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोननी देखील पंचनामा केला तरी चालेल, ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेलं एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठेही आणि आपण सगळ्यांना यंत्रणेलाही सांगितलं आहे की यंत्रणेनेही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे. अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये, जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची.
दिवाळीपूर्वी ही मदत मिळेल?
ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे NDRFचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिव्हाइज केलेले आहेत, ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत. त्याच नॉर्म्स.